मंडळी नमस्कार. सध्या विधानसभेचं वारं हे सगळीकडं घुमजाव करत असलं तरी बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघात नेमकी महाविकास आघाडीच्या वतीने कुणाची उमेदवारी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघ हा प्रारंभीपासूनच चर्चेत आहे. मनसेतून आलेले आमदार संजय गायकवाड आज स्थितीला विद्यमान असले तरी मनसेतून त्यांचं शिवसेनामध्ये आगमन होऊन त्यांना दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संधी देण्यात आली आणि या संधीचं त्यांनी सुद्धा सोनं केलं. अनेक वक्तव्याच्या माध्यमातून ते चर्चेत जरी असले तरी या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकासाला त्यांनी मोठी आपल्या कार्यपद्धतीत जबाबदारी घेऊन ते पूर्णत्वास नेलं. त्यामध्ये बुलढाणा शहरातील विविध महापुरुषांचे आणि संतांचे स्मारके उभारून शे त्या गावाचा विकास करण्याची भूमिका त्यांनी मोठ्या पद्धतीने केली असून विकास कामासाठी असलेला निधी खेचून आणण्यातही त्यांनी कुठलीच कसर सोडली नाही. विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यकाळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांचं वारंवार होणारं आगमन हे के ते हे दर्शवतं की आमदार गायकवाड हे मुख्यमंत्री यांच्या कितपत जवळ आहे आणि या विकासाच्या माध्यमातून त्यांनी बुलढाणा शहराचं नंदनवंदन करण्याचं काम पाच वर्षाच्या कार्यकाळात केलं आहे. एवढंच नव्हे तर या पाच वर्षाच्या काळामध्ये प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जर या विकास कामासाठी जर निधी साठी वेळ दिला नाही किंवा तपासणी केली नाही तर मंत्रालयात आंदोलन करण्याचं सुद्धा त्यांनी आपल्या एका प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं आणि त्यामुळे गावाच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांची धडपड ही गेल्या पाच वर्षात पाहावयास आली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो भूकंप झाला आणि शिवसेनेमध्ये दोन फळ्या तयार झाल्या, त्या दोन फळ्यामध्ये त्यांनी जुन्या असलेल्या म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेला शह देऊन शिंदे गटामध्ये येणं पसंत केलं आणि शिंदे यांनी महायुतीच्या माध्यमातून भाजपासोबत सत्ताकारण केलं. महाराष्ट्रातलं राजकारण हे त्यावेळेसपासून वेगळ्या पद्धतीने पेटलं असलं तरी बुलढाणा जिल्ह्यात असलेलं बुलढाणा विधानसभा मतदारसंघ हे संजय गायकवाड यांच्या कर्तव्य तत्परतेने आज समृद्ध जरी असलं तरी त्या शहराच्या विकासाव्यतिरिक्त अनेक वादग्रस्त वक्तव्य हे संजय गायकवाड यांच्या माध्यमातून समोर आले आहेत आणि त्यामुळे बुलढाणा हे चर्चेत राहिलं. असो, मी संतोष पिंगळे आणि आज या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये कोण कोण महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुक आहेत त्याचं प्रत्यय अनुभवायचा आहे आणि त्यावर आधारित हा व्हिडिओ आपल्याला प्रकाशित करायचा आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून यावेळी तीन पक्ष जरी रिंगणात असले तरी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला असलेल्या या मित्र पक्षामध्ये हा मतदारसंघ नेमका कुणाला सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. काँग्रेसच्या माध्यमातून हर्षवर्धन सपकाळ हे शरद हे एक राजकीय नेतृत्व असून या मतदारसंघाची धुरा त्यांनी कधी काळी सांभाळली असली तरी यावेळी काँग्रेसच्या प्रदेश सचिव असलेल्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी सुद्धा या रिंगणामध्ये उतरण्याचं ठरवलेलं आहे. तर शिवसेनेला दुफळी झाल्यानंतर शिवसेनेची दुफळी झाल्यानंतर जालिंदर बुधवत यांनी जुन्या शिवसेनेची एकनिष्ठता सांभाळत मतदारसंघामध्ये असलेलं अस्तित्व, शिवसेनेचं असलेलं नेतृत्व करण्याची जबाबदारी घेतली आणि या घेतलेल्या जबाबदारीतून लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या मताच्या विभाजनीमध्ये शिवसेनेच्या असलेले नरेंद्र खेडेकर यांना कसं मताधिक्य देता येईल हे आकडेवारीवरून निदर्शनास येतं. तरी ही आकडेवारी असताना त्यांनी सुद्धा आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमाशी बोलताना आपण लढण्यास इच्छुक असल्याचं आपलं मत मांडलं. परंतु विदर्भातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी अद्यापही कुठला निर्णय घेतला नसला तरी यावेळी संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी नेमकी कोणती रणनीती आखत आहे याबाबत संपूर्ण मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये याची चर्चा रंगू लागली. या मतदारसंघामध्ये सर्व जातीय समीकरणे आणि त्याचा सखोल अभ्यास करून महाविकास आघाडीच्या वतीने कोणत्या मित्रपक्षाला जबाबदारी दिल्या जाईल हे निश्चित होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या या होणाऱ्या निवडणुकीमध्ये काय रणनीती असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. परंतु संजय गायकवाड यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेला विकास आणि सर्वसामान्यांना विकास देऊन आपलं नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला असला तरी संजय गायकवाड यांच्या या विजय रथाला रोखण्यासाठी महाविकास आघाडी कोणती रणनीती आखणार, कोणता नेरेटिव्ह तयार करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तरी यावेळेस होणारी विधानसभा विशेषतः बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये ती चर्चेची ठरणार आहे आणि या चर्चा तर होणारच आहे, परंतु प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे की आमदार संजय गायकवाड यांचा विजय रथ रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस गटाला संधी मिळेल का? यामुळे या ठिकाणी आज इच्छुकांची यादी ही वाढत असली की या ठिकाणी महाविकास आघाडी काही आगळं वेगळं धक्कातंत्र देईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तरी होणारी ही निवडणूक कोणत्या धर्तीवर होते? नुकतेच राहुल गांधी यांनी कोल्हापूरच्या सभेमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या भाषणातून केलेलं संभाषण, संवाद हा विधानसभा निवडणुकीचा एक आगळा वेगळा नेरेटिव्ह असून महायुतीला छेद देणारा असल्याचं वातावरण आज रोजी सर्व जातीय समाज घटकातील माणसांमध्ये, नागरिकांमध्ये अनुभवायला येत आहे. तर आज महायुतीच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमातून होत असलेल्या निधींचं वाटप, होत असलेल्या योजना आणि जनतेला खुश ठेवण्यासाठी होत असलेली आदेशांची अंमलबजावणी ही जनता किती स्वीकारते की स्वहक्कासाठी, स्वतःच्या हक्कासाठी, आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडीला साथ देते हे पाहणं उत्सुकतेचं ठरतं. या सुरू असलेल्या राजकीय घडामोडीवर मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.